आज आपण छानपैकी एक गीत घेणार आहेत आणि त्या गीताचं नाव आहे मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. तर मग रेडी म्हणा, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
हो. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
यावं यावं पवार,
यावं यावं पवार,
यावं यावं पवार, तुम्ही घ्यावं जरा गवार.
यावं यावं पवार, तुम्ही घ्यावं जरा गवार.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मोठ्याने म्हणा, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
यावं यावं शिंदे,
यावं यावं शिंदे,
यावं यावं शिंदे, तुम्ही घ्यावं जरा कांदे.
यावं यावं शिंदे, तुम्ही घ्यावं जरा कांदे.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 यावं यावं घोडके,
यावं यावं घोडके,
यावं यावं घोडके, तुम्ही घ्यावं जरा दोडके.
यावं यावं घोडके, तुम्ही घ्यावं जरा दोडके.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 यावं यावं डांगे,
यावं यावं डांगे,
यावं यावं डांगे, तुम्ही घ्यावं जरा वांगे.
यावं यावं डांगे, तुम्ही घ्यावं जरा वांगे.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 यावं यावं सुळे,
यावं यावं सुळे,
यावं यावं सुळे, तुम्ही घ्यावं जरा मुळे.
यावं यावं सुळे, तुम्ही घ्यावं जरा मुळे.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 यावं यावं धोबी,
यावं यावं धोबी,
यावं यावं धोबी, तुम्ही घ्यावं जरा गोबी.
यावं यावं धोबी, तुम्ही घ्यावं जरा कोबी.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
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 फिरा गोल. मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.
मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.